आपल्याला लसूण क्रश करायचा आहे, लसूण बारीक करायचा आहे, तर अगदी झटपट असा आपण कसा करू शकतो ते मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, मी इथे हे लसूण क्रश करायला एक छोटं असं क्रशर मिळतं ते आणलेलं आहे. तर याने कसं लसूण क्रश होतो ते सुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. तर हा पहा, इथे मी अगदी हा 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि ह्या पहा मी असा हा क्रश करते, पण या क्रशरसाठी खूप प्रेस करावं लागतं. हे पहा, हे पहा, आणि पूर्ण लसूण सुद्धा क्रश होत नाही. हे पहा, आणि हा जो लसूण वर झालेला आहे तर तो तेवढाच झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये हा अशा प्रकारे लसूण राहतो, म्हणजे ही जी बाजू आहे ना ती अगदी प्लेन अशी आहे इथे, आणि आतली जी आहे ही खरबरीत आहे. म्हणजे हे मला लसूण क्रशर अजिबातच योग्य असं वाटलेलं नाहीये. हे पहा, तर मला हे 200-300 रुपयाला हे पडलेलं आहे, म्हणजे 299ला पडलेलं आहे. ह्या हँडलला आपल्याला खूप असा जोर द्यावा लागतो आणि एक लसूण पाकळीसुद्धा मी करून बघितली पण याच्याने होत नाही. तर मला हे अजिबातच कन्व्हिनियंट वाटलेलं नाहीये. मी तुम्हाला अजून दुसरं याच्यावर सुद्धा करून दाखवते. तर हे पहा, ह्या अशा यावर आपण जर लसूण क्रश केला तर तो सुद्धा अगदी इझिली असा होतो. हे पहा, अशा प्रकारे अगदी छान असा हा लसूण आपला होतो. हे पहा, आणि हे जे आपली किसणी आहे तर ही सुद्धा आपल्याला क्लीन करायला अगदी छान अशी आहे. हे पहा, अगदी पटकन उलट्या साईडनं पकडल्यावर नळाच्या पाण्याखाली आणि ही अगदी 70 ते 80 किंवा 60 रुपयापर्यंत मिळते आणि हिची क्वालिटी सुद्धा छान आहे. हे पहा, अशा प्रकारे. तर तुम्ही सुद्धा ही अशा प्रकारे वापरू शकता. आता हे पहा, इथे मी हे एक वेगळ्या प्रकारचं गार्लिक प्रेस आणलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे सुद्धा अगदी सुंदर असं आहे. हे पहा, तर हे पहा, हे अशा प्रकारे आहे. आता हे कसं यूज करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे पहा, तर याला हे असं प्रेससाठी इथे हे पॉइंट्स दिलेले आहेत. हे पहा अशा प्रकारे. आणि आतमध्ये फक्त यामध्ये तुम्ही जास्तचा गार्लिक टाकू शकत नाही, पण हे अगदी इझी असं होतं. हे पहा, आणि प्रेस सुद्धा करायला सुद्धा इझी आहे. तर मी तुम्हाला यामध्ये लसूण टाकून दाखवते. हे पहा, आणि हे फक्त प्रेस करायचं आहे. हे पहा तुम्ही, हे पहा, आणि अगदी इझी असा हा निघत आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि हे क्लीन करण्यासाठी सुद्धा अगदी योग्य असं आहे. ही बघा, ही जी लेअर याला वर चिपकते ती सुद्धा इझिली अशी निघते. हे पहा, आणि यामध्ये आतून सुद्धा अगदी क्लीन झालेलं असतं. आता हे सुद्धा कसं क्लीन करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, अगदी नळाच्या पाण्याखाली पकडल्यावर किंवा या पाण्यामध्ये घातल्यावर हे पूर्ण अगदी निघून जातं. हे तुम्ही पाहू शकता. हे क्लीन करायला सुद्धा अगदी छान असं आहे. आपल्या हाताला ह्या तिखट मिरचीचा खूपच तिखटपणा असा लागतो, म्हणजे ह्याचा जो मिरचीचा जो हा रस निघतो तो आपल्या हाताला खूप वेळ लागून राहतो. तर त्यासाठी आपल्याला आणि सकाळच्या घाई गडबडीच्या वेळामध्ये तर हे पॉसिबलच होत नाही. तर यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, तर ती काय आहे चला तर मग पाहूया. तर हे पहा, इथे ही अशा प्रकारे एक सीझर येते, तुम्ही पाहू आतमध्ये असे हे ब्लेड्स आहेत. हे पहा, अशा प्रकारे हे ब्लेड्स आहेत. तर याने सुद्धा आपण मिरची कट करून घेऊ शकतो. तर हे पहा, मी तुम्हाला कसं करायचे ते करून दाखवते. हे पहा, इथे आपल्याला ही मिरची अशी पकडायची आहे आणि अशा प्रकारे ही कट करून घ्यायचं आहे. अगदी आपला हात न लागता ही मिरची आपली छान अशी कट होते. हे पहा, प्रत्येकीकडेच हा असं ही सीझर किंवा हे कटर असू शकत नाही. तर यासाठी मी तुम्हाला आणखी एक ट्रिक सांगणार आहे आणि ती वस्तू आपल्या प्रत्येकीच्या घरात असते आणि असतेच. चला तर मग ती हा इथे मी हा फोक घेतलेला आहे. हे पहा, तर आता तुम्ही म्हणाल अरे या फोकनी तर मिरची कशी कट करणार? हो, पण मी ही सुद्धा तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, इथे हे जे ह्याचे टोक आहेत तिथे ही मिरची अडकवायची आहे. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, आणि अगदी असं पकडून आपण ही मिरची अशी कट करून घेऊ शकतो. हे पहा, अगदी मिरचीला हात न लागता आपण ह्या अशा प्रकारे मिरची ही कट करून घेऊ शकतो. हे पहा, हे पहा, अशा प्रकारे ट्रिकने आपण मिरची कट करून घेऊ शकतो.
तर तुम्हालाही कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे पहा, ही जी सीझर आहे ह्याच कटरने मी तुम्हाला बाकी भाज्यासुद्धा कशा कट करायच्या ते सुद्धा मी दाखवते. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे. आता की हा भेंडीचा जो चिकटपणा आहे तो आपल्या सुरीला, आपल्या कटर बोर्डला आणि हातांना सुद्धा लागतो. हे पहा, तर भेंडी कट करताना हे सुद्धा आपल्याला असं फेस करावं लागतं. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला त्याचसाठी या कटरमध्ये कशी भेंडी कट करायची ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे मी ही भेंडी धुवून घेतलेली आहे आणि हे पहा, आता इथे आपल्याला हे टोक अगदी वेगळं सुरीने कट करायची गरज नाहीये. तर मी काय करणार आहे, इथे हे जे पहिलं ब्लेड आहे तर तिथे मी हे ठेवणार आहे आणि त्याचं हे असं जे तोंड आहे ते कट करून घेणार आहे. हे पहा, म्हणजे मला वेगळं सुरीने असं कट करायची गरज नाहीये. आणि आता मी याचे ह्या भेंडीचे असे प्रकारे हे भाजी कट करण्यासाठी कट करून घेणार आहे. हे पहा, हे पहा, आहे की नाही कमाल ट्रिक? कारण वेगळा आपल्याला हा वेळ सुद्धा आपला यामध्ये. नंतर आपल्याला अशाच प्रकारे ही भेंडी कट करून घ्यायची आहे. अगदी झटपट अशी ही आपली भेंडी तयार होते. आता यामध्ये आणखी ट्रिक म्हणजे तुम्ही अगदी अशा प्रकारे ह्याचं हे तोंड कट करून घेऊ शकता अशा प्रकारे. हे पहा, मी तुम्हाला ही सुद्धा ट्रिक सांगते. हे पहा, अशा प्रकारे यानेच कट करून घ्यायचं. आणि आता अगदी तुम्हाला खूपच घाई आहे, तुम्ही गॅसवर तेल कांदा घातलेला आहे आणि तुम्हाला लगेच भेंडी कट करून हवी आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, मी अशा प्रकारे ह्याचं हे तोंड कट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे असे 3 ते 4 भेंडी एका वेळेस असे ठेवून हे कट करून घेऊ शकता. हे पहा, म्हणजे अगदी तुम्ही गॅसवर कढईमध्ये कांदा सगळं घालून झालेला आहे आणि आता तुम्हाला पटकन भेंडी टाकायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे तुम्ही हे कट करून घेऊ शकता. तर आहे की नाही ही कमाल ट्रिक? आणि आपला हा कचरा सुद्धा अगदी वेगळा होतो. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही सीझर किंवा हे कटर वापरून अशा प्रकारे तुमच्या घाईच्या गडबडीच्या वेळामध्ये अशा प्रकारे हे कटरचा वापर करून तुमचं किचनमधलं काम अगदी सोपं कसं करता येईल यासाठी हे अशा प्रकारे गॅजेट वापरून तुम्ही नक्की करून पहा. तर
या क्रशरने मी तुम्हाला फरसबी आणि गवारसुद्धा कट करायची दाखवते.
तर या कटरमध्ये फरसबी सुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान अशी कट होते, अगदी झटपट अशी होते. हे पहा, तर यामध्ये मी तुम्हाला ही फरसबी दाखवलेली आहे, मिरची दाखवलेली आहे आणि भेंडी सुद्धा दाखवलेली आहे. तसंच यामध्ये मी तुम्हाला गवार सुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता हे कटर आपल्याला किती मल्टी कटर आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. हे पहा, हे पहा, अगदी या कटरनी छान असं आपलं कटिंग होतं. म्हणजे अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा आपल्याला रात्री भाजी कट न करून ठेवता अगदी झटपट अशी ही आपली भाजी कट होऊ शकते. तर तुम्ही सुद्धा ह्या अशा प्रकारे कटरचा वापर नक्कीच करा असं मी तुम्हाला म्हणेन. आणि हे अगदी 150 रुपयापर्यंत हे मिळतं. आणि इथे एक पिलरसारखं म्हणजे ब्लेडसुद्धा येतं, माझ्याकडून हे पडलेलं आहे, तर ह्याचा पण वापर आपण करू असा आहे. आणि क्लिनिंगसाठी सुद्धा अगदी योग्य आहे, कारण यामध्ये जास्त. तर तुम्ही सुद्धा या अशा प्रकारे कटरचा वापर करून नक्कीच तुमचा स्वयंपाकाचा अमूल्य वेळ वाचवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
हे पहा, ह्या आपल्या चहाच्या गाळणी आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता ह्या किती अशा काळ्या होतात, आतून सुद्धा किती काळ्या झालेल्या आहेत. हे पहा, तर ह्या कशा क्लीन करायच्या हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, ही सुद्धा अशाच प्रकारे झालेली आहे. तर इथे मी हे बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये हे गरम पाणी घालते. हे पहा, डिटर्जंट वापरतो ते टाकून घ्यायचं आहे किंवा इथे तुम्ही बेकिंग सोडा सुद्धा घालू शकता. मी फक्त इथे हे डिटर्जंट पावडर टाकून घेतलेले आहे आणि हे मी आता हे 10 मिनिटं असंच ठेवणार आहे. तर हे पहा, इथे मी हे गरम पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे पाणी किती काळं झालेलं आहे. हे पहा, तर आता मी असा जो एखादा ब्रश खराब झालेला असतो तो घेते आणि यामध्ये अशा प्रकारे हे तुम्ही पाहू शकता हे असं क्लीन करून घेते. हे पहा, हे किती असं काळं काळं झालेलं आहे आणि हे पहा, या ब्रशने हे अगदी पटकन असं निघतं. इथे तुम्ही टूथपेस्टचा सुद्धा वापर करू शकता. हे पहा, टूथपेस्टने सुद्धा हे असे जे डाग असतात, जे तेलकट किंवा जे खूप दिवस राहिलेले असतात, जे निघत नाहीत, तर ते सुद्धा अशा प्रकारे हे अगदी छान असे निघतात. हे पहा, आणि तुम्ही अगदी जर पाणी उकळतं छान करून घेतलं तर त्यामध्ये सुद्धा हे पूर्ण असं क्लीन होतं.
हे पहा, अगदी साफ अशी झालेली आहे. आता आतल्या साईडनं सुद्धा तुम्ही पहा ही किती काळी अशी झालेली आहे, तर ती सुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. तर ह्या आपल्या गाळण्या क्लीन झालेल्या आहेत. आता आपल्याला जर रेग्युलर वापरासाठी गाळणी हवी असेल तर आपण कोणती वापरायची हे तुम्हाला मी सांगते. तर या प्रकारे अशी जी गाळणी येते तर ही आपल्याला चहासाठी किंवा काही उपयोगी होत नाही. तर हे पहा, ही अशी थोडी खाली याचा बेस मोठा असतो, त्यामुळे आपल्या चहाच्या कपावर ही ठेवताना आपल्याला चहा यामध्ये सांडला जाऊ शकतो. हे पहा, तर ही थोडी आपल्याला अशी अनकन्व्हिनियंट आहे. हे पहा अशा प्रकारे. तर तुम्हाला जर चहाची गाळणी वापरायची असेल तर ही अशा प्रकारे येते, ती वापरा. आणि या गाळणीला आतून अगदी दुसरी पातळ नेट सुद्धा आहे. हे पहा, अगदी ही पहा आतून छोटी अशी नेट आहे आणि बाहेरून ही मोठी आहे, त्यामुळे यामध्ये व्यवस्थित गाळलं सुद्धा जातं. आणि ही जी गाळणी आहे ती आपण अशी कपावर ठेवली तर चहा किंवा जे दूध आहे ते हे पहा अशा प्रकारे अगदी यामध्येच पडतं. हे पहा, म्हणजे मधल्या भागामध्ये पडतं. तर जर तुम्हाला गाळणी वापरायची असेल तर ह्या अशा प्रकारे. आणि इथे मी तुम्हाला आपण कोणती चांगली घासणी वापरावी यासाठी मी तुम्हाला दाखवते आहे. हे पहा, मी इथे या प्रकारची स्पंजवाली घासणी वापरून पाहिलेली आहे, पण मला ही अगदी योग्य वाटत नाही. कारण ही जी घासणी आहे तर हिचा म्हणजे आता तुम्ही पाहू शकता ही आपली नवीन घासणी आहे. ह्या अशा प्रकारे हे पहा, म्हणजे हा स्टीलचा स्क्रब येतो, पण हा हाताला लागतो, हाताला लागतो. आणि याचे जे किंवा जी चहाची गाळण आहे, जर गाळण असेल किंवा चाळण असेल तर त्यामध्ये आपण जेव्हा ह्या घासणीने घासतो तर ह्याचे जे कण आहेत ते यामध्ये अडकून राहतात, या अशा भागामध्ये हे अडकून राहतात आणि हे आपल्या शरीरासाठी अजिबात योग्य असे नाहीयेत. हे पहा, ते तुकडे आपल्या हाताला सुद्धा लागतात, कधी कधी आपल्या हाताला इजा सुद्धा होते. तर मला असं वाटतं की हा स्क्रब आपण वापरू नये, कारण जरी आपली भांडी छान निघत असली तरी. तर यासाठी मी तुम्हाला आणखी एक उपाय सांगणार आहे, म्हणजे कोणतं स्क्रबर वापरायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर आता ही घासणी पहा, ही आहे, हा सुपर स्क्रबर आहे. तर हा चांगला आहे, पण हा सुद्धा आपल्या हाताला लागतो आणि ह्याची कंडिशन तुम्ही पाहू शकता, हा अशा प्रकारे होतो. हे पहा अशा प्रकारे. आणि हा सुद्धा एवढा कन्व्हिनियंट नाहीये, मी तुम्हाला तोडून दाखवते. हा
तर हा जेव्हा नवीन असतो तेव्हा वापरायला अगदीच खूप कडक असा असतो की भांडे घासायला आपल्याला हे होतो. हे पहा, म्हणजे जर ग्लासमध्ये हा असा टाकायचा झाला तर जमत नाही. हे पहा अशा प्रकारे. तर त्यासाठी आपल्याला ते डीप याच्यासाठी तो जो सॉफ्टवाला स्क्रबर आहे तोच चांगला आहे. आणि याच्यासाठी तर या सर्व स्क्रबरवर छान उपाय म्हणून मी एक नवीन स्क्रबर आणलेला आहे, तो तुमच्यासोबत मी शेअर करते. तर हे पहा, हा जो स्क्रबर आहे तो यामध्ये पाणी हे ॲब्झॉर्ब करून घेतं. हे पहा, आणि आपल्याला हा असा स्क्रबर पिळून ठेवायला लागतो आणि जर यामध्ये पाणी राहिलं तर या स्क्रबरला वास येतो आणि तोच आपल्या भांड्यांना सुद्धा येतो. हे पहा, तर हा जो स्क्रबर आहे त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे हे होतं, कारण इकडे हा स्पंज आहे आणि त्यामध्ये तर भरपूर सारं पाणी जरी आपण असा पिळून घेतला तरी खूप सारं पाणी राहतं. हे पहा, अगदी एवढा पिळून घेतलाय तरी सुद्धा एवढं पाणी यामध्ये आहे आणि याला सुद्धा वास येतो. आणि हा म्हणाल तर हे पहा, यामध्ये जर पाणी राहिलं अशा प्रकारे आपण काढलं तर यामधून पाणी निघून जातं, पण थोडा जरी ओलावा यामध्ये राहिला तर याला गंज पकडल्यासारखं होतं. हे पहा, आणि तेच आपल्या भांड्यांना लागतं. मी साखर आणि चहा पावडरसाठी मी हे अशा प्रकारचे प्लॅस्टिकचे डब्बे वापरत होती. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे हे खूप जुनेच झालेले आहेत, पण माझ्याकडे हे ऑलरेडी आणलेले होते म्हणून मी याचा वापर करत होती, कारण की यामध्ये साखर आणि चहा पावडर अगदी पटकन दिसते. कारण मी चहा पावडर आणि साखर किंवा साखरेच्या जवळच माझा मिठाचा डब्बासुद्धा असतो, म्हणून मी हे वेगळं ट्रान्सपरंट असे हे ठेवलेले होते. पण प्लास्टिकमध्ये न ठेवावं, म्हणजे प्लास्टिक वापरायचं नाही म्हणून हळूहळू आपण या वस्तू काही ज्या काढत आहोत. तर याचसाठी मी अगदी दुसरे डबे आणलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा, मी हे अशा प्रकारे डबे आणलेले आहेत. हे पहा, यामध्येही साखर आहे आणि याला अगदी अशी हे ग्लास आहे, त्यामुळं हे ट्रान्सपरंट तर आहेच आणि हे अगदी पटकन असं दिसतं. तर आता तुम्ही म्हणाल की आम्ही पण तर हे डबे वापरतोच. हो, पण हे अगदी रिझनेबल असे आहेत, म्हणजे हे 99 रुपीजला 1 डब्बा आहे हा, म्हणजे अगदी कमी किमतीमध्ये. कारण जे दुसरे डबे येतात जे आपण वापरतो ते काहीतरी 300 की 400 रुपयापर्यंत येतात, तर हे अगदी 99 रुपयामध्ये आहेत. हे पहा, आणि वापरायला खूप साधे आहेत. हे पहा, आणि मेन म्हणजे टाईट बसतायत, त्याची झाकणं टाईट आहेत, म्हणजे जरी साखरेला नेहमीच आपल्याला असं मॉइश्चर पकडतं तर यामध्ये तसा काही चान्सेस नाही. तर मला हे किमतीच्या मानामध्ये आणि क्वालिटीच्या मानामध्ये चांगले वाटले म्हणून मी हे तुमच्याबरोबर शेअर केले. 99 रुपयामध्ये मला हा एक डब्बा पडलेला आहे. हे पहा, तर मला 100 रुपयाच्या मानामध्ये खूपच चांगला असा वाटला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हे पहा, मी हा अशा प्रकारे सुद्धा एक स्क्रबर आणलेला होता. हे पहा, पण हा अगदी मला वापरायला योग्य वाटला नाही, तर मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. हे पहा, मला असं वाटलं की हा स्क्रबर याला असं पकडून राहील, म्हणजे असा जॉईंट राहील, पण तसं होत नाहीये. हे पहा, हा अगदी हा लगेच सुटून जातो. म्हणजे आपण जर एखादं मोठं भांडं घेतलं क्लीन करायला तर त्यामध्ये तेवढाच वेळ तो पकडून राहतो आणि हे अशा प्रकारे निघून जातं. हे पहा, हे जे आपलं क्लिनिंग आहे ते या स्क्रबरने होत नाही. हे पहा, नाहीतर हे असं हँडी आहे, म्हणजे एखादा जर आपल्याला पॅन आहे, हे पहा अशा प्रकारे, हे पहा, तर हा असा आपल्याला क्लीन करायला चांगला आहे. पण हा तेवढंच जर ज्या भांड्यासाठी आपल्याला जास्त प्रेशर द्यायचा आहे तर त्यासाठी हा आपल्याला हा योग्य असा होतो. हे पहा, पण जर तुम्हाला ग्लास वगैरे क्लीन करायचा असेल तर त्यामध्ये हा आपल्याला असा इझी होत नाही. हे पहा, अशा प्रकारे हा जात तर नाहीच, पण जर छोट्या प्लेट असतील तर तेव्हा सुद्धा हे अगदी पटकन निघून जातं. हे पहा, पण तुम्हाला जर एखाद्या कढई म्हणा किंवा पॅन म्हणा ते जर खूप खराब झालेले आहेत आणि त्यासाठी जर हा स्क्रबर वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि हे पहा, हे आपलं जो स्टीलचा तो स्क्रबर आहे म्हणजे हा अशा प्रकारचा, तर या क्वालिटीमध्ये नाही आणि हे अगदी प्लास्टिकसारखं आहे, तर तुम्ही याचे तुकडे पडत नाहीत, तर तुम्ही हा स्क्रबर वापरू शकता. त्याला एक पर्याय म्हणून जो स्टीलचा स्क्रबर आहे त्याला पर्याय म्हणून तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता. आणि हे असं हँडी आहे म्हणजे तुमच्या हाताला लागण्याचा चान्सेस नाही आहेत. हे पहा, अशा प्रकारे पहा. आणि हा सुद्धा किमतीमध्ये अगदी स्वस्त आहे, 70 की 80 रुपयामध्ये हा बहुतेक आहे की 50, आता मला एक्झॅक्टली याची प्राईस आठवत नाही आहे कारण मी खूप केव्हाच घेतलेला आहे. हे पहा, आणि यामध्येच असं वरची कॅपमध्ये आपल्याला लिक्विड टाकायला सुद्धा असा सुद्धा स्क्रबर येतो. म्हणजे ही जी वरची हँडल आपल्याला करायचं आहे तर तिथे लिक्विड टाकून आपण ते सुद्धा घासायला असं वापरू शकतो. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हे गॅजेट वापरून पहा. तर यासाठी अगदी छान असा पर्याय म्हणजे मी तुम्हाला हे पहा अशा प्रकारे हे स्क्रबर येतं. हे पहा, हा अगदी नॅपकिन सारखाच आहे.
इझी टू क्लीन आहे. तुम्हाला हा वापरायला सुद्धा खूप उत्तम असा आहे आणि मी हा वापरते म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी हा वापरते, मला खरंच खूप छान असा वाटलेला आहे, कारण हा स्क्रबर हाताला लागत नाही. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अगदी छान असा आहे, अगदी नॅपकिन सारखाच आहे. हे पहा, आणि ठेवायला सुद्धा इझी आहे. यामध्ये दाखवते, हे पहा, इझी टू क्लीन सुद्धा आहे. हे पहा, अगदी या स्क्रबरला काही सुद्धा पाणी राहत नाही. हे पहा, हे पहा, अगदी नळाच्या पाण्याखाली, कारण यामध्ये जे होल्स दिलेले आहेत त्यामधून हे पाणी पूर्ण निघून जातं आणि दिसायला सुद्धा आपण जेव्हा आपल्या किचनच्या सिंक जवळ ठेवतो तेव्हा दिसायला सुद्धा छान दिसतो. हे पहा, हे मी विम लिक्विड घेतलेलं आहे. हे पहा, अगदी इझिली असं होतं आणि तुम्ही पाहू शकता. हे पहा, एक अगदी छान असं निघतं. हे पहा, मी तुम्हाला क्लीन करून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे अगदी छान असं निघालेलं आहे. आणि हा जो स्क्रबर आहे तो क्लीन करायला सुद्धा किती इझी आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, हे अगदी इझिली असं निघतं आणि यामध्ये पाणी सुद्धा राहत नाही. तर हे पहा, अगदी पटकन असं हे क्लीन होतं. हे पहा, यामध्ये काही नळाच्या पाण्याखाली पकडलं तर हे पहा, अशा प्रकारे हे पटकन क्लीन होतं. हे पहा, आणि यामध्ये जे असे होल्स दिलेले आहेत त्यामध्ये एवढा गॅप आहे की ते पाणी पटकन बाहेर निघून जातं अशा प्रकारे, म्हणजे इझी टू क्लीन आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हा स्क्रबर वापरून पहा. मला केलेला आहे, अगदी ठेवायला सुद्धा खूपच इझी असा आहे, अगदी लगेच ड्राय सुद्धा होतो. हे पहा, पाणी लगेच निघून जातं. नॅपकिन जसा आपण आपल्याकडे आहे तसाच आहे, वापरायला सुद्धा इझी आहे आणि स्वस्त सुद्धा आहे. हे अगदी 10 ते 5चं पॅक सुद्धा मिळतं आणि 100 रुपयापर्यंत मिळत असेल. खूपच छान असं आहे. तर तुम्ही सुद्धा हे नक्की वापरून पहा. तर तुम्हाला या सगळ्या किचनच्या जे आपले गॅजेट्स आहेत, किचनचे हॅक्स आहेत ते कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला यापैकी कोणता एखादा गॅजेट किंवा कोणता हॅक आवडला असेल किंवा कोणत्या याचं डिटेल्स हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडीओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा म्हणजेच अशा हटके आणि युनिक किचनच्या उपयुक्त टिप्स तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.